मित्रांनो, हे समोर पारकर बंधू आहेत. या ठिकाणी आज आपण व्हिडिओ शूट करणार आहोत. चला तर आपण पाहूया काय यांच्या ते भाव आहे, जाणून घेऊया. सर नमस्कार. सर, तुमचं नाव काय?
नमस्कार, कुणाल शिवराम पारकर माझं नाव. माझे वडिलांचं दुकान आहे, शिवराम गोविंद पारकर.
अच्छा, किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
आम्ही 31 वर्षापासून हा धंदा करतोय आंब्याचा.
तुमची स्वतःची बाग आहे?
स्वतःची बाग.
अच्छा. ऑनलाईन पाठवता लोकांना?
माझे मुंबई, ठाणा, नवी मुंबईमध्ये पूर्ण मोफत डिलिव्हरी आहे. 2 डझनावरती ऑर्डर केला तर मी पूर्ण मुंबई, ठाणा, नवी मुंबईमध्ये फ्री होम डिलिव्हरी करतो.
अच्छा, आपण रेट जाणून घेऊया, सांगा.
हो, जाणून. आता हा रत्नागिरी आंबा आहे, हा 700 रुपये डझन आहे. हा माझ्या घरचा आंबा आहे, पाहू शकता.
हां.
आणि हा देवगड आंबा आहे, 800 रुपये डझन आहे.
हा कुठला देवगड आहे?
देवगड आंबा हा 800 रुपये डझन आहे.
काय रेट आहे सर त्याचा? 800 रुपये डझन. पाहू शकता मित्रांनो, बघा आंबा एकदम छान आहे. दादा, नाव काय तुमचं?
महेश पटेल.
अच्छा, पहिले तुम्ही आंबे इथून घेऊन गेले होते आणि खराब लागले.
घेऊन गेलो, खराब लागले, चार आंबे खराब झाले.
हां,
खराब निघाली.
त्यांनी आम्हाला त्वरित बदलून दिले, रिप्लेस दिलेले, ताबडतोब रिप्लेस दिले, काही विचारलं नाही.
खराब निघाले. अच्छा, रिप्लेस दिले ना? हो हो, म्हणजे हाच महत्त्वाचा विश्वास लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, बरोबर
हा,
नक्कीच नक्की.
ना?
नाही नाही, त्यांनी आम्हाला काही विचारलं नाही, किती खराब झाले एवढं विचारलं आणि आम्हाला बदलून दिले.
हां, अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
त्यांनी मला व्हॉट्सअपवरती
टेस्टच्या बाबतीत प्रश्न नाही, पूर्णपणे गोड आहे आंबे, एक नंबर आंबे आहेत.
टेस्ट कशी आहे? हां, अच्छा.
व्हॉट्सअपवरती मेसेज केला होता की कुणाल माझे आंबे खराब. मी बोललो काय हरकत नाही, मला फोटो पाठवा. मग तुम्ही आला तिथे, जमत असेल यायला तर तुम्हाला मी आंबे रिप्लेस देतो. आता तुम्हाला जमत नसेल यायला तर मला ऑर्डर द्याल ना, त्या ऑर्डरमध्ये मी तुम्हाला बदलून देतो.
Thank you,
ते स्वतः आले, त्यांना आंबे मी बदलून दिले.
धन्यवाद. हा सर.
हा देवगड सर्वात चालू केली.
अच्छा, हां, चालू केलं.
हा देवगड सर्वात मोठी बिग साईज आहे.
हां,
हा आंबा एक्सपोर्टचा आंबा आहे. हा 1200 रुपये डझन एक फायनल.
एक्सपोर्टचा आंबा आहे का? हा कसा डझन आहे? अच्छा, 1200 रुपये डझन.
हा डझन
साईज पण खूप मोठी आहे.
350 ग्रामच्या वर साईज.
अच्छा, 350 ग्राम आहे काय? हा कुठला आहे?
हा रत्नागिरी हापूस आहे. हा 700 रुपये डझन आहे. 5 डझनी फळ आहे.
अच्छा.
हा ते जाऊन 6 डझनीसुद्धा फळ येतात. सध्या ते आपल्याला आता उपलब्ध नाहीत, लवकरच होतील. आणि पायरी आंबा सुद्धा, पायरी आंबा दाखवतो.
पायरी दाखवा.
आंबा आहे, पाहू शकता. ही छोटी साईज आहे.
हां,
हा ही आपल्याला 700 रुपये डझनाला पडेल. याच्यापेक्षा मोठी साईजसुद्धा येते, ती 900 रुपये डझनवाली आहे.
ही छोटी साईज आहे काय?
ही छोटी साईज आहे.
अच्छा.
आणि हा देवगडमधली पायरी, ही मुताडमधली.
हां हां.
या पायरीचं असं म्हणजे हे आहे वैशिष्ट्य की पायरी आंबा सर्वात थंड आहे. तुम्ही जर पायरी आंबा खायला गेला तर म्हणजे शरीरासाठी सर्वात थंड आंबा पायरी आहे.
थंड आहे.
आणि हापूस असा आहे की जो पायरी हापूस गरम पडतो.
अच्छा अच्छा अच्छा, गरम आहे का हापूस? आणि पायरी थंड आहे.
गरम गरम आहे, थंड आहे, सर्वात थंड पायरी. आंब्यामध्ये सर्वात थंड असेल तर ती पायरी, म्हणजे तो वैशिष्ट्य आहे.
पायरी आंबा. हां हां.
आणि ती फक्त हा रसाला वापरतात.
अच्छा, हा कसा आहे?
हा देवगड आहे, 5 डझनी फळ आहे, 1000 रुपये रेट पडेल. 300 ग्राम साईजचं फळ आहे.
अच्छा.
हा पाहू शकता, सगळा कच्चा आहे, म्हणजे अक्षय तृतीयेसाठी खास आपले त्यासाठी खास मागवलेलं आहे.
हम्म, हम्म.
पूर्ण पेटी बघा, पेटी पाहू शकता, एकसारखी साईज आहे.
हम्म, हम्म.
हा बॉक्स आहे, असा पॅकिंग केला जातो.
हां
वरती पेपर टाकणार, त्याच्यावरती गवत मारणार, गवत मारून मग असं हां
हां. रॅप, वरचा कवर टाकून रॅप करून पाठवणार. ह्याच्यामध्ये गवत असतं ना पॅकिंग करायला, म्हणजे डॅमेज, समजलं, डॅमेज होऊ नये म्हणून आंबा.
हां, याच्यामध्ये बघा, हे तुम्हाला सॅम्पल पीस दाखवलं मी. हे असं पॅक होणार, बांधणार आणि तुमच्या घरपोच उपलब्ध करणार.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
हां, त्याप्रमाणे अशी पिशवीसुद्धा आपल्या नावाची.
अच्छा,
त्या पिशवीतनं समजा एक डझन इथे लोकलला आला, एक डझन घेऊन गेलात, माझं नाव आहे, माझ्या वडिलांचं नाव आहे, त्याचा नंबर आहे, माझं नाव आहे, माझा नंबर आहे, माझी साईड आहे, माझा ॲड्रेस आहे.
समजलं. हम्म, हम्म. अच्छा अच्छा.
ठीक आहे.
वेबसाईट पण आहे?
वेबसाईट पण आहे, पारकर बंधू इन्स्टावरती वेबसाईट आहे, पारकर बंधू म्हणून वेबसाईटवरती.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म. हां, म्हणजे कोणी व्हॉट्सअपवरती पण तुम्हाला मेसेज करू शकतो, आम्हाला 1-2 डझन पाहिजे.
हां, हो हो, माझ्या बॉक्सवरती व्हॉट्सअप नंबर आहे, माझा फोन इंस्टाग्राम पण आहे.
आणि इंस्टाग्राम पण आहे.
जर कोणाला हवं असेल तर ऑनलाईन मला कॉन्टॅक्ट करा.
ठीक आहे ठीक आहे. हां, चालेल चालेल. हां, अच्छा अच्छा.
पारकर बंधू. हा, पाठीमागे माझं नाव, ॲड्रेस, मोबाईल नंबर, साईट आहे आणि सर्व होम डिलिव्हरी स्वतः करतो, स्वतः.
हम्म, हम्म. म्हणजे मुंबईतल्या मुंबईत होम डिलिव्हरी असेल तर तुम्ही स्वतः करता की हे आणि तुम्ही करता?
हे मी करतो, अजून एक मित्र आहे, तो आता गेला डिलिव्हरीलाच गेले.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म. आणि मुंबईच्या बाहेर असेल तर ट्रान्सपोर्टने.
मुंबईच्या बाहेर असेल तर ट्रान्सपोर्ट करतो. हां, नाही चार्ज ट्रान्सपोर्टचे, ट्रान्सपोर्टपर्यंत मी करणार, ट्रान्सपोर्टचा पुढे तुम्हाला करायचं.
अच्छा अच्छा. विदाऊट चार्जेस मुंबईतलं? अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. Thank you.
ठीक आहे, चालेल.
हां.
हां.